नमस्कार श्रोते हो, आज तागायत आपण संघर्षमय प्रवासाच्या यशोगाथा पुष्कळ ऐकत आलो आहोत. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या नायकांचं कौतुक आपल्याला कायम वाटतं, पण काही कहाण्या अशाही असतात ज्यांचा जन्मच मुळी सुशिक्षित, सुसंस्कृत आणि काहीशा सधन कुटुंबात होतो. आयुष्यात लहानपणापासूनच अनुकूल असं वातावरण त्यांना मिळतं, पण ह्या अनुकूल परिस्थितीमुळे त्यांनी प्राप्त केलेल्या यशाचं श्रेय कमी होत नाही किंवा त्यांनी गाठलेल्या ध्येयाची उंची कमी होत नाही. त्यांच्या मेहनतीचं पारडं हलकं असतं असंही अजिबात नाही. उलट आपल्याला मिळालेल्या या सगळ्या विशेष लाभांची जाणीव ठेवून आणि परोपकार व कृतज्ञता मनात बाळगून सत्कार्य करण्याची भावना अशांमध्ये निर्माण होते. आणि अगदी असंच परोपकारी आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणजे श्री निलेश उर्फ अण्णा शिवाजीभाई ढमढेरे. चला तर मग, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. या ओळी सार्थ ठरवीत आपली वाटचाल करणारे श्री nilesh dhamdhere यांची यशोगाथा आपण ऐकूया. निलेश उर्फ अण्णा शिवाजीभाई ढमढेरे यांचा जन्म 1968मध्ये पुणे येथे झाला. वडील कैलासवासी शिवाजीभाई हे पुण्याचे माजी महापौर, तर त्यांच्या आई मालतीबाई या गृहिणी. ऐतिहासिक वारसा असलेलं ढमढेरे कुटुंबीय मूळचं हवेली तालुक्यातील खडकवाडी गावचं. वडील लहानपणापासूनच राष्ट्रीय सेवा दलात काम करत. शेतकऱ्याचा मुलगा ते पुण्याचे महापौर हा त्यांचा प्रवास राजकारणात व समाजकारणात वावरताना अजातशत्रू म्हणून ओळखला जातो. कैलासवासी शिवाजीभाईंचे तिघे बंधू शेतमालाची विक्री, वाहतूक अशा वेगवेगळ्या व्यवसायात काम करत. मात्र शिवाजीभाई यांनी ठरवलंच होतं, नाही, कदापिही नाही, आपण कुठलाही व्यवसाय करायचाच नाही मुळी. आपण स्वतःला सामाजिक कामात पूर्णपणे झोकून द्यायचं. <laughs> अशा एका सुसंस्कृत घराण्यात जन्मलेले निलेश उर्फ अण्णा ढमढेरे. निलेश यांचं प्राथमिक शिक्षण नुमवीमध्ये, तर महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील प्रसिद्ध अशा BMCC महाविद्यालयात झालं. आणि शिक्षणानंतर त्यांनी ताबडतोब सुशांत इलेक्ट्रिकल्स नावाने इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस विक्रीचा व्यवसाय सुरू केला. यातूनच तर त्यांचा व्यवसायातला आत्मविश्वास बळावला. व्यवसायात गती आल्याने त्यांनी पुढे ढमढेरे असोसिएट्स नावाने बांधकाम व्यवसाय सुरू करून वारजे, माळवाडी, बिबेवाडी, शिवणे येथे भव्य अशी घरकुले उभारली. वडील शिवाजीभाई यांनी त्यांच्या वाढत्या वयामुळे निलेश यांना पुणे अर्बन बँकेच्या संचालक पदावर काम करण्याची संधी दिली. तेव्हा शिवाजीभाई म्हणाले होते, कुठल्याही संस्थेवर घरातील एकाच व्यक्तीने काम करावं हे माझं धोरण आहे, म्हणून मी संचालक पदाचा आत्ताच्या आत्ता राजीनामा देतो.
पण केवळ इतर संचालकांच्या विनंतीमुळे त्यांनी नंतर तो मागे घेतला. निलेश यांनी बँकेत काम करायला सुरुवात केली. वडिलांनी त्यांच्यावर विश्वासाने टाकलेल्या या जबाबदारीमुळेच बँकेत परिवर्तन घडवून बँकेची आर्थिक स्थिती सुधारण्याचा निश्चय निलेश यांनी अगदी त्याच क्षणी केला होता. सुरुवातीला त्यांना दिलेल्या पालक संचालक शाखेच्या ठेवी, कर्ज, वसुली या तीनही विभागात त्यांनी अगदी उल्लेखनीय काम करून दाखवलं आणि त्यांच्या याच कामामुळे त्यांना संचालक मंडळाने चेअरमन पदाची जबाबदारी दिली. निलेश यांनी शाखांची संख्या 8 वरून 21 पर्यंत नेली. हा सगळ्यात मोठा विक्रमच म्हणावा लागेल. असंच निलेश यांनी बँकेत एकावर एक विक्रम करायलाच सुरुवात केली होती. हो, त्यांच्या कामाचा झपाटा इतका होता की त्यांनी मागील वर्षी एकाच दिवशी रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने 10 शाखांचं उद्घाटन सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते केलं. हा सहकार क्षेत्रातील एक विक्रमच होता. त्या क्षणी निलेश यांना वडिलांचा आपल्यावरील विश्वास आपण सार्थ ठरवत आहोत असंच वाटलं असणार. आज या 10ही शाखा नफ्यात आहेत. प्रामाणिक कर्जदारांना व्याजात 2% रिबेट, अल्पभूधारक, रिक्षाचालक, स्वयंरोजगार निर्मिती करणारे अनेक सामाजिक घटक, व्यापारी, शेतकरी, तरुण वर्ग यांची त्यांनी खरी गरज ओळखून त्यांना कर्ज पुरवठा केला. हे खरेपणाचं व निस्वार्थतेचं बाळकडू त्यांना त्यांच्या घरातूनच मिळालं होतं. बँकेच्या प्रगतीबाबत बोलताना nilesh dhamdhere म्हणतात,
बँक चालवत असताना बँकेच्या प्रगतीचे श्रेय मी सर्वप्रथम माझ्या आईला देतो. आईने लहानपणापासून जे बचतीचं महत्त्व पटवून दिलं तोच गुण मी बँक चालवताना अंगीकारला आहे. बँकेच्या प्रत्येक निर्णयात बँकेचा फायदा कसा होईल, बचत कशी होईल, ह्या गोष्टी मी अगदी बारकाईने पाहतो. आणि ह्याचा फायदा मला असा झाला की मी माझ्या सभासदांना चांगला डिव्हिडंड देऊ शकतो. त्याचप्रमाणे माझ्या सहकारी सेवकांना चांगला घसघशीत पगार कसा मिळायला पाहिजे याचा मी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या कर्जदारांना कमी व्याजदराने कर्जपुरवठा कसा करता येईल याच्याकडं मी लक्ष पुरवतो. आणि हे सर्व सर्व करत असताना बँकेचा सर्वांगीण विकास होण्यासाठी समाजातील सर्व घटकांना आर्थिक पुरवठा केला पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
त्यासाठी शहरी भागांबरोबर ग्रामीण आणि निमशहरी भागांची त्यांनी निवड केली. त्या भागात आपल्या शाखा उघडून त्या त्या भागातील लोकांची, विशेषतः तरुणांची गरज ओळखून त्यांनी आपल्या कर्ज योजना त्याप्रमाणे बनवल्या. विशेषतः ग्रामीण भागातील तरुणांच्या व्यवसायाच्या गरजांसाठी त्यांनी वाहनांसाठी JCB, बांधकाम क्षेत्राला वाळू व स्टील पुरवण्याचा व्यवसाय, लघु उद्योग, हॉटेल अशा अनेक व्यवसायांना मोठ्या प्रमाणात अर्थपुरवठा केला आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देण्याचं काम केलं. पण आपल्या मनातील एक खंत निलेश नेहमी बोलून दाखवतात.
ज्यांच्याकडे आर्थिक ताळेबंद नसतात, इन्कम टॅक्स रिटर्न्स भरलेले नसतात, ते कर्ज मागण्यासाठी येतात. त्यावेळी सहकारी बँका त्यांच्या व्यवसायाचा अभ्यास करून व काही प्रमाणात जोखीम स्वीकारून अशा लोकांच्या व्यवसायाला आर्थिक सहाय्य करतात. परंतु याच ग्राहकाचा व्यवसाय जेव्हा मोठा होतो तेव्हा हा ग्राहक 1 किंवा 2% कमी दरात कर्ज मिळतं म्हणून राष्ट्रीय बँकेत जातो.
बचत गटांमुळे बांगलादेशातील झालेली प्रगती पाहून बचत गटांना आपण जर प्रोत्साहन देत आहोत तर आपल्या सरकार दरबारी सहकारला दुय्यम स्थान का मिळतं? याबाबतीत निलेश नेहमी प्रश्न उपस्थित करतात. सावकार, अनेक खाजगी वित्त संस्था या 3% मासिक व्याजदराने कर्ज पुरवठा करतात. अनेक गरीब व अज्ञान लोकांची पिळवणूक होते. याला सहकारी बँका या पर्याय असतानाही या क्षेत्राला दुर्लक्षित केलं जातं, असं निलेश यांचं मत आहे. निलेश यांचा तरुण ग्राहकांना आकर्षित करण्याकडे नेहमी कल असतो. त्यासाठी त्यांनी त्यांचे पुतणे सुशांत यांना संचालक मंडळावर घेतलंय. सुशांत MBA, internet banking, ATM, debit card, शाखेचं सुंदर असं इंटेरियर, तत्पर सेवा देणारा सेवक वर्ग, या सगळ्या तरुणांना आकर्षित करण्याच्या गोष्टी. त्यासाठी सुशांत हे प्रामुख्याने यामध्ये पुढाकार घेऊन काम करतात. नुकत्याच झालेल्या 10 नव्या शाखांची रचना सुद्धा त्यांनी अगदी याच प्रकारे केली आहे. संचालक मंडळांची रचना ही सर्व वयोगटातील लोकांना सामावून घेण्याची असल्याने त्याचा फायदा त्यांना निर्णय प्रक्रियेत होतो. मागील आर्थिक वर्षात बँकेच्या ठेवी 533 कोटी, कर्ज 375 कोटी रुपयांचं असून बँकेने सभासदांना मागील सतत 10 वर्षे 15% लाभांश दिलाय. तर बँकेचा निव्वळ नफा हा तब्बल 8 कोटींएवढा आहे. नेट NPAचं प्रमाण 0% ठेवल्यामुळे मागील 14 वर्षांपासून पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनतर्फे त्यांना उत्कृष्ट बँक पुरस्कार दिला जातो. बँकेच्या या आर्थिक प्रगतीत बँकेचे सर्व संचालक, कर्मचारी, बँकेचे कर्जदार, ठेवीदार, भागधारक यांचा मोलाचा वाटा आहे असं निलेश अगदी आवर्जून सांगतात.
आपल्याला प्रथम कर्ज पुरवठा करणाऱ्या सहकारी बँकेला कधीच विसरत नाही. खरं तर सहकाराचं हे बाळकडू मला माझ्या वडिलांकडून मिळालं होतं. वडिलांकडून आलेला हा वारसा मी महाराष्ट्राचे दोन ज्येष्ठ नेते माननीय केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब व अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनापुढे चालू ठेवला आहे.
कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातील पूरग्रस्तांना बँकेने नुकतीच मदत केली. सामाजिक क्षेत्रातील आपल्या जबाबदारीचं भान असणारे निलेश यांनी शिवाजीभाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आंबीलोढा येथे कॅनॉल फुटीमुळे नुकसान झालेल्या 400 कुटुंबियांना संसार उपयोगी संपूर्ण वस्तू दिल्या. या ट्रस्टच्या माध्यमातून गेली 8 वर्षे ते सहकार क्षेत्रात उद्योगरत्न, खेलरत्न आणि सहकार महर्षी पुरस्कार देऊन समाजातील अनेक कर्तृत्ववान व्यक्तींना गौरवतात. शिवाजीभाई चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना भारताचे माननीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते त्यांनी केली. या ट्रस्टच्या माध्यमातून वृक्षारोपण, चष्मे वाटप, मोतीबिंदूची ऑपरेशन्स असे अनेक उपक्रम ते राबवतात. त्यांच्या याच कार्यामुळे सकाळ वृत्तसमूहाच्या अचीवर्स या पुरस्काराचे ते नुकतेच मानकरी ठरले. सहकार भूषण हा ग्रीन वर्ल्डतर्फे सहकार क्षेत्रातील मानाचा पुरस्कार त्यांना नुकताच मिळालाय. हा पुरस्कार त्यांना उद्योग क्षेत्रातील ज्येष्ठ उद्योजक arun firodiya यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. निलेश सांगतात, मी आजपर्यंत कुठलंही काम पुरस्कार मिळवण्यासाठी कधीही केलं नाही. तुम्ही करत असलेल्या कामाची दखल समाजात आपोआप घेतली जाते. पुणे अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लवकरच शताब्दीकडे वाटचाल करते आणि त्याचंच औचित्य साधत बँकेच्या मुख्य कार्यालयाची मार्केट यार्ड येथे भव्य अशी इमारत उभी राहते. यामध्ये सहकार क्षेत्रातील सर्व घटकांना प्रशिक्षण देण्यासाठी भव्य असा हॉल उभारण्यात येतोय. निलेश हे पुणे जिल्हा बँक असोसिएशनचे संचालक आहेत. या माध्यमातून सहकार क्षेत्रापुढील असणाऱ्या आव्हानांची त्यांना चांगलीच जाण आहे. त्या सोडवण्यासाठी ते असोसिएशनच्या माध्यमातून कायम अग्रेसर असतात. सर्व सहकारी बँकांना भेडसावणारी एक गोष्ट म्हणजे सॉफ्टवेअर आणि सायबर सिक्युरिटी. अनेक छोट्या छोट्या बँकांना याबाबत हल्ली मोठ्या अडचणी येत आहेत. त्यासाठी ते असोसिएशनच्या माध्यमातून या सर्व छोट्या बँकांना एक व्यासपीठ निर्माण करून देतात. त्यांना कमीत कमी खर्चात सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान व सायबर सिक्युरिटीबाबत ज्ञान मिळवून देतात. आपल्या या संपूर्ण वाटचालीबद्दल बोलताना निलेश आपल्या आई मालतीबाई, पत्नी अर्चना, बंधू कैलासवासी सुनील व त्यांच्या पत्नी श्रीमती पुष्पलता, दुसरे बंधू अनिल, पुतण्या सुशांत, सून श्वेता, मुली नम्रता व नक्षत्रा यांचा उल्लेख करणं कधीही विसरत नाहीत. हे निलेश यांचेच उद्गार. निलेश सध्या चालवत असलेल्या पुणे अर्बन बँकेच्या कारभारावरून या बँकेचं भविष्य किती उज्ज्वल आहे याची खात्री आपल्याला मिळते. त्यांच्या कुशल निर्णय क्षमतेमुळे व पारदर्शक कारभारामुळे संचालक मंडळ, बँकेतील कर्मचारी, भागधारक, ठेवीदार, हितचिंतक त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे अगदी ठामपणे उभे असतात. खऱ्या अर्थाने सहकार टिकवायचा असेल तर संस्थेच्या सर्व घटकांचा विश्वास हा संस्थेच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक असतो असं निलेश मानतात. तर श्रोते हो, श्री निलेशजी ढमढेरे यांच्या ठाई असलेला कृतज्ञताभाव, जिद्द, सामाजिक जाणीव, त्यांच्या मनाचा मोठेपणा आणि त्यांनी गाजवलेलं कर्तृत्व हे गुण आजच्या तरुणाईसाठी एक उत्तम आदर्शच आहेत, यात तीळमात्र शंका नाही.